नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे नर्मदे. अध्याय 190. चंद्रहास्य तीर्थ महात्म्य. ओम नमो नर्मदे. श्री मार्कंडेय वचन. तत्व गच्छन महिमाल सोमतीर्थ मनुत्तमं चंद्रहासेती विख्यात सर्व देवता पूजनम. मुनिश्री मार्कंडेय राजा, त्यानंतर सर्व देवांनी पूजित चंद्रहास या नावाने प्रसिद्ध अत्युत्तम सोमतीर्थात जावे. तिथे देवश्रेष्ठ राजा सोमने उत्तम सिद्धी प्राप्त केली. युधिष्ठिरने विचारले, राजा, सोमने सिद्धी कशी प्राप्त केली? हे अनघ ब्राह्मण, ते सर्व मी श्रवण करू इच्छितो. आपण मला कथन करावे. मुनिश्रेष्ठ बदले, हे भरत वंशोत्पन्न राजा, पूर्वी प्रजापती दक्षाने चंद्राला शाप दिला. निज भार्येला संतुष्ट न केल्यावर तुम्ही क्षयरोगी व्हाल. राजा, तो विवाहित पत्नीला संतुष्ट करत नाही, त्याची जी गती होते त्याबाबत तुम्ही ऐका. ऋतुकालात स्त्रीशी समागम केल्यामुळे पुत्रप्राप्ती होते. शिवाय पुत्रामुळे स्वर्ग व मोक्ष प्राप्ती होते, असे श्रुती प्रेरित आहे. जो ऋतुकालात योग्य धर्माचरण त्याचे सेवन करत नाही, त्याला निःशेष ब्रह्महत्येचे पाप लागते. ब्रह्महत्येच्या घोर पापाने वेढलेले मनुष्य रौरव नरकात निवास करतो. इच्छेनुसार तेथील क्रूर जीव त्या पाप करणाऱ्या दुष्टाने रक्त पितात. महायातना भोगून तेथून निघून तो ज्या ज्या योनीत जातो, तो दुष्ट त्या त्या योनीत दुःखी दुःखी राहतो. स्त्रिया नित्य कामुक असतात, पण ऋतुकाल काममानाने त्या विशेषतः त्रस्त असतात. या अवस्थेत ती स्त्री पतीने तिरस्कृत होऊन अन्य पुरुषांचे चिंतन करते. अशा स्त्रीला कुलटा म्हणतात, कारण अन्य पुरुषापासून झालेला पुत्र निज कुलमर्यादेचे उल्लंघन करतो. रोज रोज राजा, त्या पुत्राने स्वर्गास्थित पितृगणांचे पृथ्वीवर पतन होते. तशा कर्माच्या परिणामामुळे चंद्र क्षयरोग झाला. देवलोक सोडून त्याला पृथ्वीवर यावे लागले. तो अनेक पुण्य तीर्थक्षेत्री भ्रमण करून सर्व पापविनाश श्री नर्मदा तटावर पोहोचला. तिथे त्याने उपवास, दान, व्रत आणि नियमांचे 12 वर्ष पालन केल्यामुळे तो पापमुक्त झाला. सर्व पापविनाशक श्री महादेवांची स्थापना करून तेजस्वी होऊन तो श्रेष्ठ चंद्रलोक पोहोचला. जो या स्थापित श्री महादेवाची जितके वर्ष पूजा करतो, तितके हजार युग तो शिवलोकात निवास करतो. यास्तव देवांनी न्यायपूर्वक सांगितलेले वेद मानव पृथ्वीवर स्थापित करतात. त्यामुळे मानवास अक्षय आणि उत्तम फल मिळते, जे अन्य प्रकारे मिळत नाही. सोमतीर्थात स्नान करून भगवान श्री शंकराचे पूजन करणारा चंद्रासमान प्रिय दर्शन होतो. चंद्रप्रकाशात विधिवत स्नान करणाऱ्या क्षयरोगयुक्त व्याधी पराभूत करू शकत नाही. राजा, द्वादश चतुर्दशीला चंद्रहास तीर्थात विधिवत स्नान व उपवास करून दुधाचे हवन करावे. त्यानंतर ओम सद्योजात मप्रद्यामी या मंत्रापासून ओम ईशान्य सर्व विद्यानाम या मंत्रापर्यंत 5 मंत्रांनी श्री शंकराचे पूजन करावे. हविष्यास प्राशन करून चंद्रहासेश्वराचे दर्शन घ्यावे. राजा, तो विधी केल्यावर भगवान श्री शिवशंकर प्रसन्न होतात. विधीपूर्वक तीर्थ सेवन केल्यास मनुष्य क्षयरोगातून मुक्त होतो. जो 7 सोमवार स्नान करतो आणि श्री शंकराचे पूजन करतो, तो कर्णरोगातून तसेच नेत्ररोगातून मुक्त होतो. जो चंद्रसूर्यग्रहण असताना चंद्रहास तीर्थात भक्तिपूर्वक स्नान करतो तो सर्व पातकातून मुक्त होतो. हे नृपश्रेष्ठ, चंद्रहास तीर्थात केलेले स्नान, दान व अन्य शुभाशुभ कर्म अक्षय होते. ते धन्य आहेत, महात्मा आहेत, तसेच त्याचे पुण्य तसेच त्याचा जन्म सुजीवित आहे. जे चंद्रहास तीर्थात स्नान करून ग्रहण पाहतात, राजेंद्र, वाणी, मन व कर्माद्वारा पूर्वी जे पाप केले असते ते सारे पाप त्या तीर्थात केवळ स्नान केल्याने नष्ट होते. महामोहयुक्त अनेक पुरुषांचे हे तत्व जाणत नाही की सर्वांचा देह स्थित परमात्म्याप्रमाणे आहे. जे फल पश्चिम समुद्रात सोमतीर्थात मिळते ते संपूर्ण फल मनुष्यास चंद्रहास तीर्थात निःसंशय प्राप्त होते. संक्रांत, व्यतिपात, विषुवत म्हणजे दिवसरात्र समान असतात. काल तसेच दोन्ही आयनात चंद्रहास तीर्थात स्नान केल्यास सर्व पापातून मुक्ती मिळते. श्री नर्मदा स्थित चंद्रहास तीर्थ न जाणणारे मूर्ख दुराचारी असून त्यांचा जन्म निरर्थक असतो. राजा, चंद्रहास तीर्थात संन्यास ग्रहण करणारा विधी कधीही चंद्रलोकातून परतत नाही. हा स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्वभागातील चंद्रहास तीर्थ महात्म्यवर्णन नावाचा 109 अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.